धक्काबुक्कीच्या जीवनामध्ये, या फास्ट युगामध्ये आपल्याला दोन दोन तास, दीड दीड तास शास्त्रीय संगीत ऐकायला बसणं हे कठीण आहे. आणि घरी गेल्यानंतर मी जसं म्हटलं की आज हा जो राग यमन आहे, हा राग यमन म्हणजे मनाची उन्मन अवस्था, उच्चतम अवस्था. पण आपल्याला घरी आल्यानंतर इतका वेळ तो राग मी अर्धा तास पाऊण तास चहा पीत पीत ऐकत बसणं मला इतका वेळ नाही आहे. म्हणून आयुर्वेदामध्ये डॉक्टर तुम्हाला त्या औषधाचं झाड खायला सांगत नाही, तर काय सांगतात? त्या झाडाचा, त्या औषधाचा अर्क म्हणजे काढा. आपल्याला काढा खायला सांगतात, काढा प्यायला सांगतात. तसं आज मला असं सांगावंसं वाटतं की तुम्हाला राग यमन जर तासभर अर्धा तास ऐकायला शक्य होत नसेल तर त्या रागाचा निचोड करून त्या रागाचा काढा ज्या गाण्यांच्या मध्ये टाकलेला आहे, त्या रागांच्या आधारावरती जी गाणी रचलेली आहेत ती गाणी जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये संध्याकाळच्या त्या तासभराच्या वेळेमध्ये, म्हणजे संध्याकाळी साडेसहा सात नंतर ते आठपर्यंत या वेळेत जर तुम्ही कल्याण रागातली जर गाणी ऐकली तर खरंच तुमचा दिवसभराचा बराच स्ट्रेस तुमच्या आतमध्ये ज्या निगेटिव्ह ग्रंथी ज्या स्रावल्या जातात दिवसभरामध्ये त्या सगळ्या डिस्ट्रॉय होण्यासाठी हा यमनचा काढा अत्यंत महत्त्वाचा आहे. मग तो कोणता आहे? तर या रागावर आधारित एक सुंदर असं भक्तिगीत आहे. त्या गीतामध्ये काय मागितलंय की तुझ्या ठाई ज्यांची भक्ती त्यांची घडावी संगती. संगती कोणाची पाहिजे? तर भगवंताची जी भक्ती करतात ना अशांची संगती पाहिजे.
की संगीत आणि नारी शक्ती यांच्यामध्ये खूप मोठं हा एक वेगळा धागा आहे, संलग्न अशी शिकवण आहे आणि आपलं जीवनच तालबद्ध कसं व्हावं हे आपण नारी शक्तीकडूनच शिकवावं. मला असं वाटतं की आजचा जो समारंभ आहे तो समारंभ ह्याच्यासाठी आहे की संगीत ही नुसती कला नाही, तर संगीत आपल्याला जीवन कसं जगावं हे शिकवतं आणि त्याचबरोबर एकंदर आपली जीवनाची जी काही वाटचाल असते ती वाटचाल ही सर्वव्यापी कशी होईल, सर्वांगीण विकास कसा होईल, की ज्याला आपण शाश्वत विकास म्हणतो तो कसा होईल, ह्याच्या मागचं संगीत एक मोठं बळ आहे. केवळ स्पर्धात्मक परीक्षा पास होऊन किंवा कुठेतरी नोकरी करून शाश्वत विकास होऊ शकत नाही. एखाद्या व्यक्तीचा विकास होऊ शकेल, पण आपला सामूहिक विकास आणि समाजाचा विकास हा जर पाहिजे असेल तर नुसतं पुस्तकी ज्ञानापेक्षा इतरही कला खूप अवगत होणं अतिशय जरूर आहे.
संस्थेचे सर्वासखी आणि कलादालनाचे शिल्पकार श्री राजेंद्र शेंडे, आंतरराष्ट्रीय पर्यावरण तज्ज्ञ, त्याचबरोबर निखिल माने सर आणि अरुण माने सर यांच्या हस्ते ताईंचा सत्कार संपन्न होत आहे.
स्वर्गीय माधवराव शेंडे आज स्मृती कला दालन आणि श्रीराम फाउंडेशन रहिमतपूर तसेच डॉक्टर राजेंद्र शेंडे आंतरराष्ट्रीय पर पर्यावरण तज्ज्ञ यांच्या संकल्पनेतून हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण आज या ठिकाणी सर्वजण एकत्र जमलेलो आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला एवढंच सांगावं वाटतं, आज ही रहिमतपूर नगरी आहे, त्या नगरीला आपल्या संस्कृतीत वा वारसा मिळालेला आहे आणि बरेचसे कलाकार आपल्या या नगरीतून घडलेले आहेत आणि हाच वारसा पुढे नेण्याचं काम आज शेंडे सरांच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जातंय. माने सर असतील तसेच सर्व पदाधिकारी असतील यांच्या माध्यमातून आज हा कलेचा वारसा जोपासण्याचं काम आपल्या या ह्याच्या माध्यमातून केलं जाते. आणि त्याच्यामध्ये मलाही पहिली गोष्ट सांगायचं तर मलाही संगीताची लहानपणापासून आवड आहे, लहानपणापासून, आणि म्हणजे ती माझी इच्छा राहून गेलेली आहे असं मला म्हणायला काही हरकत नाही. आज मी बऱ्यापैकी शास्त्रीय संगीत ऐकत असते, पण असं मलाही वाटतं की आपणही पुढे जाऊन कुठंतरी म्हणावं संगीत. आज ते आपण काय म्हणायचं, मला शब्द आता सुचत नाहीये, आपण पण त्यामध्ये उतरावं असं माझी खूप इच्छा होते संगीत ऐकताना. आणि मला लहानपणापासूनच आवड आहे. आज माझे वडील सुद्धा सांस्कृतिक शास्त्रीय गायन वगैरे करतात आणि त्यांचं ऐकून आज मला शास्त्रीय संगीताची असेल आवड आहे. तर ही आवड आज या ठिकाणी येऊन मला म्हणजे खूप असं अतिशय छान वाटलं की अशा कार्यक्रमाला आज आपण उपस्थित राहिलो आणि आज प्रमुख अतिथी म्हणून आपल्याला या कार्यक्रमासाठी जी संधी मिळाली त्याबद्दलही मी सर्वांचे आभार मानते.